आता बसली साल्याच्या ढेंगण्यावर. हा? अबे भुकशील का बे? अबे चुप, अबे चुप. साला ढेंगण्यावर मारलो ना बे तुझ्या, तरी साला बोंबलते. साले कुत्रे जमा होते. अबे चुप, नाही साले तुझी नसबंदी करील तर मी साला गणून होय. अबे साला डॉक्टरले बोलून आणतो, तुमची नसबंदी करतो. साला उतरा सरला तरी साले तुम्ही कुत्रे जमाच होते. हा साले एवढे बदमाशा का बे? हा.
ते कोणत्या आतड्या मुतल्या खात होते असं, तू कायले बे तिकडून आला?
अरे भाऊ, एक कुत्री राहते म्हणून माहित का का? हा?
भाऊ, येताना कमीत कमी विचारून यायचा.
हा.
आपल्या गावामध्ये तीन गल्ली आहे. एक गल्ली आहे माणसाची, एक गल्ली आहे बायाची आणि एक गल्ली आहे स्पेशल कुत्र्याची.
हा.
कुत्र्याच्या गल्लीनं आला.
अरे भाऊ, तू कमीत कमी सांगायला पाहिजे. अरे भाऊ, हे कुत्र्याची गली हो, माणसाच्या गली नाही म्हणून काहून नाही सांगला? हा?
म्हणजे मला माहित होता आताच येत आहे म्हणून.
हा.
ते कुत्रेच घेऊन आले, बरं झाला घरापर्यंत आला जी.
मला माहित होते हे कुत्र्याची गली आहे म्हणून. हा.
आता
हा ते का भाऊ?
वाचलो.
उतरवशील का वजा?
उतरवू नका.
हा तो कुत्रे आणून दिले घरापर्यंत.
बरा झाला, जमली नाही.
हा तो भाऊ नाही का?
हा तो भाऊ.
हा भाऊ कसा रे?
हा भाऊ अंबुजाला होता. भाऊ कसा म्हणता? भाऊ म्हणजे हा भाऊ कसा म्हणजे परिचय घेता. मी म्हणजे भाऊ म्हणजे कसा सांगू का? माझी माई नाही का कुवारी होती तेव्हा मी जन्मलो. नंतर मला ठेवून दिली न याच्या बापासोबत लग्न केली, या जन्मला म्हणून.
असा भाऊ नाही का?
हा.
हो, पण तो गोरा आहे, तू काळा आहे, हा फरक कसा?
गोरा आणि काळा, मी अंधारातला ह्या उजेडातला.
अरे समजावा असा बोल ना, मला समजावा असा बोल.
हा. हा म्हणजे मी अमावस्येचा आहे, हा काका पौर्णिमेचा.
पौर्णिमेचा.
अरे त्याचे केस वेगळे, तुझे केस वेगळे,
केसाई पासूनची पारख करताजी तुम्ही तरी. मी लहानचा होतो तर माई माझी डांबर प्लॅनवर जाय, तर डांबर नाही का गरम होता, तर ड्रामच मी रांगत रांगत गेलो ना ड्राम मध्ये डोसका घालून दिलो, तर हे नाव केस चिकटावर.
म्हणून असं झालं. त्याचे केस
तर मग माय का केली, याले धरून श्रीलंकेले गेली, त्याची लंका लागून होती, तर याले झाड बसला केसायले, तर बुंडरे होऊन गेले.
बरं, मी काय म्हणतोय, याला कामा वगैरे येते का नाही शेतीचे?
हा हो, आता वराडातच होता. सांग भाऊ, शेतीचा अनुभव.
हा
कोणकोणते काम येते रे तुला?
काम आहे अजे माझ्याकडे एवढीच फास आहे, अशी धार लावणार चांगली चरचरीत. एक वेळा जर घुसली पल्ल्याशिवाय निघतच नाही.
तास पडल्याशिवाय
हा
असा तास ह्या धुऱ्याच्या त्या धुऱ्यापर्यंत तो असा आहे माणूस. उगा तुषान घ्यासाठी आता काय नाही चालला असा.
पुन्हा कोणते कोणते काम येते रे?
पुन्हा अजे चांगल्या चांगल्या मोठ्या लोकांची मी नोकरी केलो, चांगला झाकण खोलूनच मारत होतो.
फवारणी
हा
मग याला सर्व काम येते.
अनुभव फुल आहे.
याला सर्व सांगून दे, याची रूम कुठं आहे, पगार किती आहे, मालकीन माय कशी आहे, तो लाल मालक कसा आहे, सर्व याला सांगून द्या. आणि तू जाशील तरी नाही का आपला घर म्हणून जाणे करत राह.
हो
हा
नाही संबंध तोडतो काजी.
हा,
मग आता शेती बुडावा नाही म्हणून आणलो ना, मी बोलवलो ना.
अरे तू आमचा घरचा नोकर आहेस, आम्ही जवळच आहेस ना.
ठीक आहे, जा मग तुम्ही आराम करा जा.
बरं, सर्व सांगून दे मग. हा.
हो हा
भाऊ एक नंबर मालक आहे, घराणा एक नंबर आहे. मला 20 वर्ष झाले इकडे नोकरी करत आहे.
मालकीन तापड आहे
20 वर्ष झाले म्हणतो नोकरी करत आहे. आता माझा प्रमोशन झाला म्हणून मी आता हा सोडून देतो, हे नोकरी सोडून मी चाललो कंपनीमध्ये.
म्हणजे म्हणजे कोणसरीच्या फॅक्टरी.
हा
हा पगार वाढ.
हे तर खावा पिवाले काही कमी नाही.
हा
सकाळी उठल्याबरोबर दूधच.
नाही भाऊ, काही मग दूध नाही. हा दूध नाही, किरी मोठे.
हा मग मायचा कसा पेला पे?
हो माहीत आहे, मी जन्मलो ना, माझी माय भुईलिंबाचाच पाला खाई, म्हणून मला किरीम नाही होत.
हो म्हणून तू मायचा पे नको पेऊस.
हा म्हणून ते माहीत आहे.
दुपारी 10 वाजता आहे ना नाश्ता, सायंकाळी आहे ना अंडे खा, मटन खा, चिकन खा, जे आवडते ते, नाही तर मच्छी खा.
मच्छी नाही, मच्छी नाही, मच्छी खाल्ल्यास काटे करते
हो समजत नाही का बे, मच्छी खाला तर काटे करते म्हणते, चप्पल लावून खा ना. समजत नाही गाडव. हे तुले रूम दाखवतो,
खातो.
हे रूम दाखवतो. मालकीन तो आपली रूम इकडं कोट्यामध्ये.